BreakingNews. Akkalkuwa येथील जामिया इशातुल उलूम संस्थेवर भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचा घणाघात. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इशातुल उलूम या शिक्षण संस्थेला विदेशातून मोठ्या प्रमाणावर शिक्षणासाठी फंडिंग मिळत असून त्या फंडिंगचा गैरवापर देशद्रोही व देशविघातक कार्यांसाठी केला जात असल्याचा गंभीर आणि घणाघाती आरोप भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केला आहे. हा आरोप त्यांनी नंदुरबार येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केला असून अशा प्रकारच्या देशविघातक कारवाया करणाऱ्या संस्थांवर भारत सरकारने तात्काळ बंदी आणावी, अशी ठाम मागणीही त्यांनी यावेळी केली. या पत्रकार परिषदेस भारतीय जनता पक्ष नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी हेही उपस्थित होते. शिक्षणाच्या नावाखाली आलेल्या फंडचा गैरवापर. प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले की जामिया इशातुल उलूम या संस्थेला विदेशातून शिक्षणाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर निधी प्राप्त होत आहे. मात्र या निधीचा उपयोग सर्वसमावेशक व आधुनिक शिक्षणासाठी न करता फक्त धार्मिक शिक्षणावरच अधिक भर दिला जात आहे, असा आरोप त्यांनी केला. त्याचप्रमाणे या निधीचा वापर देशभरात विविध ठिकाणी मशिदी उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केला जात असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी यावेळी केला. देशविघातक कारवायांचे आरोप. पत्रकार परिषदेत बोलताना विजय चौधरी यांनी आणखी गंभीर बाबी उपस्थित केल्या. त्यांच्या म्हणण्यानुसार विदेशी नागरिकांना बेकायदेशीररित्या आश्रय दिला जातो, बनावट दस्तावेज तयार करण्याचे प्रकार घडतात, आदिवासींच्या जमिनी बळकावण्याचे प्रकार होत आहेत. देशाच्या एकात्मतेला धोका पोहोचेल अशा कारवायांसाठी विदेशी फंडिंगचा वापर होत आहे, असे अत्यंत गंभीर आरोप त्यांनी यावेळी जामिया इशातुल उलूम या संस्थेवर केले. केंद्र सरकारकडे कठोर कारवाईची मागणी. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्या संस्थांवर कठोर कारवाई करावी, तसेच देशाच्या सुरक्षेला धोका ठरणाऱ्या अशा संस्थांवर तात्काळ बंदी घालावी, अशी मागणी विजय चौधरी यांनी केंद्र सरकारकडे केली. भाजपचा इशारा. भाजप कोणत्याही परिस्थितीत देशविघातक कृत्ये खपवून घेणार नाही, तसेच देशाच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असा स्पष्ट इशाराही प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी यावेळी दिला. पाहत रहा Lokseva News चोवीस तास.
हे असं आहे की जामिया इस्लामिया जी अक्कलकुवाची संस्था आहे, या संस्थे सातशे पन्नास कोटीहून अधिक रुपये देश आणि विदेशातून आलेले आहेत. शिक्षणाच्या नावाखाली आलेला हा पैसा खरं तर देशविघातक कार्यासाठी वापरला गेल्याचा माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. काश्मीरमधील फुटीरवादी आणि देशद्रोही शक्तींना बळ देणाऱ्या एका संस्थेला, जी आपल्या भारत सरकारनं ज्या संस्थेवर बंदी घातलेली आहे, अशा संस्थेला देखील जामियाकडनं या ठिकाणी फंडिंग करण्यात आलेलं आहे. इतकं नव्हे तर देशामध्ये वेगवेगळ्या मशिदींना देखील या जामियानं मशीद निर्माण करण्यासाठी पैसा दिलेला आहे. इथले जे काही विद्यार्थी तयार होतात, मोलावा मौलाना मौलवी, हे देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि देश इस्लामीकरण कशा पद्धतीनं होईल, या देशामध्ये हिरवं जाळं या ठिकाणी कशा पद्धतीनं विणलं जाईल यासाठीचा यांचा प्रयत्न असतो. खरं तर आधुनिक शिक्षण देण्याची गरज असताना या संस्थेमध्ये केवळ आणि केवळ धार्मिक शिक्षण दिलं जातं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं बनावट दस्तावेज असतील, विदेशी नागरिकांना या ठिकाणी आश्रय असेल, हे सगळे प्रकार जे आहेत अतिशय गंभीर आहेत आणि म्हणून या संस्थेची तात्काळ या ठिकाणी मान्यता रद्द केली पाहिजे. संस्थेची संपूर्ण जमीन, इमारती हे सरकार दप्तरी जमा झाले पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी.